नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे.
मा सरस्वतीचं प्रतिमा पूजन करून करूया.
आज रोजी एज्युव्हिजन अँड न्यू इरा किड्स इंग्लिश स्कूलचा नवीन शैक्षणिक वर्षात उत्साहात सुरुवात झालेली आहे.
आनंदराव शिनगारे तसेच आपल्या संस्थेचे संचालक प्रवीण रावते सर आणि प्रिन्सिपल प्रिया मिस यांना मी विनंती करतो की प्रतिमा पूजन करून आपण या शाळेच्या पहिल्या दिवसाची सुरुवात करूया.
आपण पाहू शकता या ठिकाणी यावेळी विद्यार्थ्यांच्या गुलाबाचे पुष्प देऊन त्यांचं प्रथम दिनी स्वागत करण्यात आलेलं आहे. मान्यवरांच्या हस्ते प्रथम दिनाची सुरुवात झालेली आहे. यावेळी एज्युव्हिजन प्री प्रायमरीचे संस्थापक अध्यक्ष रावते सर, पवार मामा हे भाग्यशेष वार्ताचे संपादक आनंदराव शिनगारे यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे.
Clap, clap all of you.
me BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांना व शिक्षकांना प्रथम दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. प्रथम दिनी खूप उत्साहात आज प्री प्रायमरी इंग्लिश स्कूलला सुरुवात झालेली आहे. एज्युव्हिजन प्री प्रायमरी इंग्लिश स्कूलचे हे दुसरे वर्ष आहे.
ए मम्मी नाही आहे इथे.
अर्धापूर शहरातील नामांकित एज्युव्हिजन स्कूलचा आज प्रथम दिवस आहे. आज विद्यार्थी या ठिकाणी आपण पाहू शकता. सर्व शिक्षक वृंद अर्धापूर येथील एज्युव्हिजनचे रावते सर यांच्या मार्गदर्शनाखाली या शाळेचं
Clap, clap all of you.
आज प्रथम दिवस आहे.
आपल्या एज्युव्हिजन अँड न्यू इरा किड्स शाळेचा पहिला दिवस. पहिल्या दिवशी आपण सर्व बालमित्र आपण नवीन वर्षात पदार्पण करण्यासाठी सर्वजण इच्छुक अशा आशेने उपस्थित राहिला आणि शाळेची पहिल्या दिवसाची सुरुवात आपण या माध्यमाने केलेली आहे. तरी मी सर्व बालकांना शुभेच्छा देऊ इच्छितो. आपलं नवीन वर्ष हे अभ्यासाचं प्रेरणादायी आणि उत्स्फूर्त असं स्वागत करण्यात येत आहे. तरी सर्व बालमित्रांना माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Clap all of you. आज आपण अर्धापूर शहरातील एक नामांकित एज्युव्हिजन प्री प्रायमरी इंग्लिश स्कूल आणि न्यू इरा किड्स या शाळेच्या माध्यमातून शैक्षणिक वर्ष 2025-2026 चालू करत आहोत. आज आपला प्रथम दिन. जसं की गेल्या वर्षी सर्व पालकांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करणारी एकमेव शाळा अर्धापूर शहरातील, तसंच यावर्षीही ठरणार आहे. गेल्या वर्षी ज्याप्रमाणे आपण वेगवेगळे उपक्रम नाविन्यपूर्ण राबवलेत, पालकांचाही सहभाग आपल्याला मिळाला, विद्यार्थ्यांचाही मिळाला. विद्यार्थ्यांचं शारीरिक, बौद्धिक, सर्वांगीण विकास घडवण्यामागे जे एज्युकेशनचा हात आहे. New Era Kids Pre Primary English School आणि first to eight, New Era Kids first to eight and LKG, nursery, LKG, UKGसाठी आपण एज्युकेशन प्री प्रायमरी इंग्लिश स्कूल आहे. तर आपण सर्वजण इथे जमलात. आपला गेल्या वर्षी जसा शारीरिक, बौद्धिक, सर्वांगीण विकास झाला, सर्व नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून आपण विद्यार्थ्यांचा विकास करण्यावर भर दिला, अगदी त्याच पद्धतीने उपक्रम या दोन्ही शाळा करत आहेत. या दिवशी सर्वांनी उपस्थित राहिलात. सर्वांचं येणारं पुढील वर्ष, शैक्षणिक वर्ष सुखाचं, समृद्धीचं, आनंदीचं आणि तुमच्यामध्ये एक नवीन ऊर्जा निर्माण करणारं जावो ही शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. दोन तीन जण एकाच फोटो.